नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे अ, नवीन युवोटेक स्पेशल एडिशन, नवीन रूप नवीन वैशिष्ट्यासोबत. ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर ह्याच्यात तुम्हाला ड्युअल क्लच दिलेला आहे. ह्याच्यात तुम्हाला रेड मेटॅलिक कलर दिला आहे चेरीमध्ये. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला बघितलं पी टी ओ स्पीड तुम्हाला अ, बारा बारा पी टी ओ स्पीड दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर बघितलं तर डिजिसेन्स एक तुम्हाला दिलेला आहे. ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये तुम्हाला सिक्स इयर वॉरंटी आहे, M S P T O आहे. ह्या सर्व गोष्टींसोबत तुम्हाला हा नवीन ट्रॅक्टर आलेला आहे. ह्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही खास वैशिष्ट्य जर बघितलं तर ह्याच्यात दोन हजार किलो लिफ्टिंग कॅपॅसिटी देण्यात आलेली आहे तुम्हाला.
नमस्कार मित्रांनो, महिंद्रा ट्रॅक्टर्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण पाहतोय महिंद्रा युवो टेक प्लस पाचशे पंच्याऐंशी डी आय. हे नाव तुम्हाला काही नवीन नाही आहे. नवीन ऐकून थोडंसं आश्चर्य वाटलं असेल, पण हो, हा ट्रॅक्टर नवीन आहे आणि याचा कलर तुम्हाला सांगून जाईल की हा नवीन आहे की जुना आहे. कारण तुम्हाला रेग्युलरमध्ये हा फक्त रेड कलर येत होता, परंतु आता हा आपल्याला चेरी रेडमध्ये पाहायला मिळणार आहे. तर याच मॉडेलविषयी आपण आज संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवात करूया बंपरपासून. तर या ट्रॅक्टरमध्ये हेवी बंपर आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच पॉवर स्टेअरिंग आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळते. म्हणजे दोन्हीही पद्धतीने आपल्याला इथे पॉवर स्टेअरिंग ही पाहायला मिळते. त्यासोबतच इथं आपल्याला वॉटर सेपरेटर फिल्टर दिलेला आहे. म्हणजेच जर आपल्या डिझेलमध्ये पाणी असेल किंवा कचरा गेला असेल तर तुम्ही सिम्पली हा बोल्ट फिरवून याच्यामधलं जे काही पाणी आहे हे इथून बाहेर काढू शकता. त्यासोबतच आपल्याला इंजिनचा जर विचार केला तर याच्यामध्ये चार सिलेंडरचं इंजिन पाहायला मिळतं, जो की पन्नास एच पीच्या कॅटेगरीमध्ये आहे. त्यानंतर सिम्पली टच करून तुम्ही हा ट्रॅक्टर ओपन करू शकता. ओपन केल्यानंतर आपल्याला इथं पाहायला मिळतो ड्राय टाईपचा एअर फिल्टर. त्यासोबतच इथं रेडिएटर, रेडिएटरच्या समोर समोरच्या बाजूला इथे दिलेली आहे कूलंटची टाकी. म्हणजे सगळं काही व्यवस्थित आहे आणि विशेष म्हणजे इंजिन पूर्ण सुटसुटीत आहे. तुम्हाला काही जरी काम करायचं म्हटलं तरी अगदी आरामात आपला मेकॅनिक काम करू शकतो. त्यासोबतच जर आपण याच्यावर चढायचा विचार केला तर याला स्टेप्स दिलेले आहेत आणि स्टेप्समुळं तुम्ही अगदी आरामात आपल्या ट्रॅक्टरवर जाऊन बसू शकता. सिटिंगचा जर विचार केला तर कम्फर्टेबल असं सीट दिलेलं आहे आणि हे ॲडजस्टेबल आहे. तुम्ही या सीटच्या खाली हुक दिलेला आहे, हा हुक घेऊन तुम्ही या सीटला मागे पुढे करू शकता आणि तुमच्या हाईटनुसार ॲडजस्ट करू शकता. त्यासोबतच इथं तुम्हाला ड्युअल क्लच दिलेला आहे. हा एक आपला सिंगल क्लच आहे. बऱ्याच ट्रॅक्टरमध्ये आपल्याला हा एकच क्लच दिला जातो आणि याच्यावरच आपल्याला पूर्ण मशीन ऑपरेट करावं लागतं. परंतु इथं जर तुम्ही पाहिलं, माझा हात जो आहे तर हा आहे त्याचा दुसरा क्लच, जो पी टी ओ क्लचसुद्धा याला म्हणतात. आणि अगदी आरामात आपण या क्लचला कोणताही सेन्सिंग न देता आपण या क्लचवर पूर्ण आपलं पी टी ओ कंट्रोल करू शकतो. त्यासोबतच गिअरबॉक्सचा जर विचार केला तर तीन रिव्हर्स आणि बारा फॉरवर्ड असे गिअर याला दिलेले आहेत. आता जाणून घेऊयात याचे ॲडिशनल फीचर्स. तर याच्यामध्ये डीजी सेन्स फोर जी दिलेला आहे. डीजी सेन्स म्हणजे काय, तर डीजी सेन्स याच्यामध्ये जी पी एस आहे, ज्याच्यात तुम्ही तुमच्या ट्रॅक्टरला ट्रॅक करू शकता. स्लिप टी ओ आहे, त्यासोबत M S P T O आहे बारा स्पीड, म्हणजे तुमचा जो काही रेग्युलर गिअर आहे तुम्ही त्याच्यानुसार तुमच्या पी टी ओला फिरवू शकता. ड्युअल क्लच तुम्हाला सांगितलंच आहे. तर आपला या क्लचला कोणताही सेन्सिंग न करता तुम्ही या क्लचवर तुमचा पी टी ओ हा ऑपरेट करू शकता. त्यासोबतच कंपनीने, महिंद्राने एकमेव अशी कंपनी आहे ज्या कंपनीने सहा वर्षाची वॉरंटी सर्वात सुरुवातीला दिलेली आहे. तर एकंदरीत एवढे सगळे फीचर्स आपल्याला महिंद्रा कंपनी देते. आणि मुळात हा मॉडेल जो आहे हा जुना मॉडेल नसून स्पेशल एडिशनचा मॉडेल आहे. स्पेशल एडिशनमध्ये बरेच काही स्पेशल त्याला दिलेले आहे. आता मागचा विचार जर केला तर मागे आपल्याला जी लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे तर लिफ्टिंग कॅपॅसिटी किलोची दिलेली आहे.
दोन हजार.
त्यासोबतच याचा डायरेक्शनल कंट्रोल वाल्व जो आहे तो आपल्याला सीटच्या खाली उजव्या बाजूला गिअर जवळ आपल्याला इथं पाहायला मिळतो. म्हणजे इथूनच तुम्ही बसल्या जागीच सगळं काही सेन्सिंग करू शकता. म्हणजे जर ट्रेलर लावलेला असेल किंवा नांगर लावलेला असेल तर त्या पद्धतीने तुम्ही याला मॅनेज करू शकता. पाठीमागच्या बाजूने बॅटरीजवळ इथं हेवी ड्युटीचा गे बॅटरी बॉक्स हा दिलेला आहे. त्यासोबतच ऑइलमध्ये भिजवलेले ऑइल इमर्स ब्रेक, त्यासोबतच कमी टर्निंग रेडियस म्हणजे कमी जागेमध्ये सुद्धा हा ट्रॅक्टर अतिशय चांगला वळतो. आणि एकंदरीत जर तुम्ही हा लुक जर पाहिला तर तुम्हाला या ट्रॅक्टरमध्ये सगळ्यात आकर्षक असा लुक दिलेला आहे आणि खास करून नवीन कलरमध्ये. तर मित्रांनो, हा मॉडेल तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासोबतच महिंद्राने आणखी एक नवीन फीचर्स लॉन्च केलेला आहे. जर तुम्हाला ट्रॅक्टर चालवणं अनुभवायचं असेल तर हॅशटॅग देश का ट्रॅक्टर म्हणजेच महिंद्रा ट्रॅक्टरने एक लिंक दिलेली आहे. लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन जे दिसतंय तर त्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, तिथं जा, त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक करून सगळे डिटेल भरायचे आणि डिटेल भरवल्यानंतर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर एक व्हिडिओ येईल जो तुम्हाला अनुभव देईल तुम्ही ट्रॅक्टर कसा चालवतो याचा, म्हणजेच देश का ट्रॅक्टर. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.